कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषद सं- या पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वप्रथम दोडामार्ग तालुक्यात जो भाजपने पक्षप्रवेशाचा जो कार्यक्रम सुरू केलेला आहे, ज्या का पक्षप्रवेशामध्ये कुठल्याही प्रकारच्या आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब अ, पक्षाचे कार्यकर्त्यांचा संबंध नसताना इतर पक्षाचे कार्यकर्ते फोडून, इतर पक्षाचे पदाधिकारी फोडून त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नाव देणं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षातून प्रवेश केला असा जाहीर करणं एक महत्त्वाची भूमि ही सातत्याने भाजपच्या तालुका पदाधिकाऱ्यांकडे केली जात आहे. अनेक वेळा असं दिसतं की जे कार्यकर्ते प्रवेश करतात ते कार्यकर्ते हे त्यांच्याच पक्षातले असतात किंवा त्यांच्या मित्रपक्ष असलेल्या शिव शिंदे सेनेचे असतात. परंतु भाजपला असं अ, भासवायचं आहे की अ, दोडामार्ग तालुक्यामध्ये ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बळकट आहे. संघटना काय सातत्याने काम करत असते. संघटनेची कार्यकर्ते सातत्याने वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम राबवत असतात, सामाजिक कार्यास अग्रसर असतात. त्यामुळे त्यांना आमच्या पक्षातील कार्यकर्त्यांना भुलवण्याचा प्रयत्न करून किंवा त्यांना अ, कार्यकर्त्यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करण्याच्या उद्देशाने असं काहीतरी वेगळं करत असाल का? आज जो प्रवेश झाला काल अ, साटेली बेडशी येथील काही कार्य कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला, त्या प्रवेशामध्ये प्रामुख्याने जे अ, शिंदे गटाचे अ, पदाधिकारी होते, अ, विद्यमान पदाधिकारी आहेत, त्यांची मिसेस अ, उपसरपंच आहेत, त्यांचा आमचा पक्षाशी काही काडी संबंध नसताना त्यांचं नाव लेबल लावून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत असं भासवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे तो निषेधार्थ आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचा नावाचा वापर वापर जर करून अ, भाजप पक्ष जर मोठा होत असेल तर त्यांना आमचा शुभेच्छा आहे. त्यांनी समजून घ्यावं की उद्धव साहेबांच्या नावाशिवाय ते राजकारण करू शकत नाही आणि या प्रकारामुळे दोडामार्ग तालुक्यात संपूर्ण अ, शिवसेनेचे पदाधिकारी अ, च्यामध्ये नाराजी व्यक्त आहे आणि तीव्र संताप व्यक्त आहे. अ, गावागावात या जेव्हा हे बातम्या समजतात, या बातम्या समजल्यानंतर त्यांना वाटतं की भाजप हा भाजपकडे कार्यकर्ते नाही आहेत का? जे कार्यकर्ते अ, इतर पक्षातून घेत आहेत, इतर पक्षातून अ, कार्यकर्ते आयात केले जातात आणि आमिषे देऊन त्यांना घेतले जातात. परंतु आमचा एकच मुद्दा आहे, आमचे कार्यकर्ते कुठलेही फुटलेले नाही आहेत. गावागावातील कार्यकर्ते हे गावातल्या संघटनेशी, आपल्या संघटनेशी, आपल्या विचाराशी एकमत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचे आमिषे किती दिली तर ते फुटणार नाहीत. आणि अशा प्रकारे जर आमचं नाव घेऊन भाजपचे येथील स्थानिक पदाधिकारी असेल किंवा जिल्ह्यातील पदाधिकारी असेल, ते जर असं नाव घेत असेल तर त्यांना माझा एक जाहीर आव्हान आहे, त्यांनी जी आज प्रवेश केलेली लोकं आहेत त्यांनी आमची लोकं आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची लोकं आहेत असे सिद्ध करावं. पालकमंत्र्यांना खुश करण्यासाठी दोडामार्ग तालुक्यातील काही पदाधिकारी अनेक प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांना आमिषे दाखवून त्यांना फोडण्याचा प्रयत्न करतात. त्यांना जे तालुक्यातील त्यांचे पदाधिकारी आहेत त्यांना मी एक सूचना करतो, तुम्ही तुमचे कार्यकर्ते जे आहेत, तुमच्या विचाराचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पहिल्यांदा सांभाळा. दुसऱ्या पक्षातील कार्यकर्ते घेऊन तुमचा पक्ष वाढणार नाही. पक्षामध्ये तुमच्या पक्षामध्ये जे गट आहेत ते अजून निर्माण होणार. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे शिंदे सेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये सुप्त संघर्ष आहे, सत्ता संघर्ष आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी शिंदेमध्ये शिंदे सेनेचे कार्यकर्ते नाहीत म्हणून आमच्या सेनेचे कार्यकर्ते आहेत असं दाखवण्याचा जो केवळ प्रयत्न भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे तो चु अत्यंत चुकीचा आहे. आणि यापुढे मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही तुमच्या तुमच्यामधलेच कार्यकर्ते फोडतात किंवा भाजपचे कार्यकर्ते पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करतात, एक प्रकारचा लोकांमध्ये धूळ फेकणं, लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा ह्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो आता बंद करा. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा या दोडामार्ग तालुक्यामध्ये जोमाने वाढणार आणि पुन्हा एकदा या दोडामार्ग पंचायत समितीमध्ये भगवा फडकणार, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भगवा फडकणार. त्यामुळे भाजपने आता समजून चुकलेलं आहे, उद्धव साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना राजकारण करता येणार नाही. आणि त्यांना माझ्या पुन्हा एकदा शुभेच्छा आहे की त्यांनी उद्धव साहेबांचं कायमचं नाव घ्यावं आणि आपलं राजकारण करावं. धन्यवाद.